आज 207वा शौर्य दिन आहे. राज्यभरातून हजारोंच्या संख्येने भीम अनुयायी कोरेगाव भीमामध्ये दाखल झाले. तर शौर्य दिनाच्या निमित्ताने कोरेगाव भीमामध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाकडून व्यवस्था करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी विजयस्तंभाला अभिवादन केलं. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून भीम सैनिक मोठ्या संख्येने भीम अनुयायी आज bhimakoregao या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी ही गर्दी पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी देखील विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. त्या ठिकाणचे दृश्य आपण पाहतोय. शौर्य दिनाच्या निमित्ताने भीम अनुयायी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी दाखल झाले आहेत. राज्यभरातून भीम अनुयायी आज bhimakoregao या ठिकाणी दाखल झालेले आहेत. विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी ही मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळतं. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार दरेकर आपल्यासोबत जोडले. तुषार, विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी खरं तर राज्यभरातून भीम अनुयायी मोठ्या संख्येने आज bhimakoregao या ठिकाणी दाखल होत आहेत, दाखल झालेत. प्रकाश आंबेडकर हे देखील त्या ठिकाणी आहेत. काय त्या ठिकाणचे सध्या ताजे अपडेट्स?
नक्कीच, कारण एकंदरीत जर आपण पाहिलं तर 207वा शौर्य दिन आज कोरेगाव भीमा या ठिकाणी साजरा होतोय. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने भीम अनुयायी जमल्याचं एकंदरीत पाहायला मिळालंय. प्रमुख मान्यवरांच्या खरं तर उपस्थितीमध्ये हा संपूर्ण शौर्य दिन तो मोठ्या उत्साहामध्ये साजरा होताना पाहायला मिळतोय. एकंदरीत जर आपण पाहिलं तर सकाळपासून प्रकाश आंबेडकर असतील, त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचे मंत्री आहेत ते खरं तर या ठिकाणी उपस्थित राहिल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. प्रकाश आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर असतील, त्यानंतर माधुरी मिसाळ असेल, संजय बनसोडे असतील, अशा अनेक खरं तर नेते या ठिकाणी उपस्थित राहिल्याचं पाहायला मिळालं. आणि भीम अनुयायांनी मोठी गर्दी खरं तर या शौर्य दिनासाठी केल्याचं पाहायला मिळालं. मोठा जनसमुदाय खरं तर या संपूर्ण.
नक्कीच अगदी तुषार, या संदर्भातले वेळोवेळी अपडेट्स आपल्याकडनं घेतच राहू. मात्र तुर्तास.